बारामतीत राष्ट्रवादीच्या प्रचाराला सुरुवात, सचिन सातव आणि सुनील सस्ते आले एकत्र. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपल्या प्रचाराची औपचारिक सुरुवात मोठ्या उत्साहात केली. कसबा परिसरातील ऐतिहासिक काशी विश्वेश्वर मंदिरात पूजा करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत माजी विरोधी पक्षनेते सुनील सस्ते, विशाल हिंगणे, पूनम ज्योतिबा चव्हाण, शर्मिला ढवाण, अल्ताफ सय्यद, राजेंद्र सोनवणे, अश्विनी सातव, प्रतिभा खरात यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. यंदाच्या निवडणुकीत मोठं राजकीय समीकरण बदललंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील सस्ते यांच्या झालेल्या मनोमिलनामुळे सुनील सस्ते हे थेट राष्ट्रवादीच्या तिकिटावर रिंगणात उतरले आहेत. या दोनही नेत्यांच्या एकत्रीकरणामुळे राष्ट्रवादीच्या प्रचाराला नवी धार आली असून सस्ते यांच्यासह अन्य विरोधकांनीही अजित दादांशी जुळवून घेतल्यामुळे निवडणुकीचं वातावरण बदलल्याचं चित्र आहे. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी काढण्यात आलेल्या पदयात्रेला स्थानिक नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. उमेदवारांनी नागरिकांच्या भेटी घेत बारामतीच्या विकासासाठी राष्ट्रवादीला साथ देण्याचं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.